नमस्कार. आज बालदिवस आहे. बालदिवस म्हणजे हा बालकांच्या कलाकृतीला, बालकामध्ये असलेल्या वेगवेगळ्या प्र प्रकारच्या त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहित करण्याचा हा दिवस आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा श्री गणेश शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव रेखाताई तरडे मॅडम, मंचावरती उपस्थित शाळेच्या मुख्याध्यापिका आशाताई रोडगे मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका मीनाताई तवळ मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेल्या संगीता अबंदे मॅडम, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर हा आजचा बालदिवस आपण सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी छान असं सूत्रसंचलन त्या दोन मुली करत आहेत आणि निश्चितच हे आनंदाची बाब आहे. तुम्ही पुढे बसा, या इकडे मॅडम, तुम्ही बसा तिकडे, तिकडे एक बस आणि इकडे एक बस, तुम्ही बसा मॅडम तिकडे, कारण आज त्यांचाच दिवस आहे, त्यांनाच प्रमुख पाहुण्याची आपण जागा दिली पाहिजे. बालकांनो, ज्ञानेश्वर विद्यालय हे विविध ॲक्टिव्हिटींना नेहमी चालना देणारं विद्यालय आहे. वर्षभर या ठिकाणी विविध उपक्रम चालतात. मग वाचन प्रेरणा दिन असो, क्रीडा दिन असो, वेगवेगळ्या आपणाला कला क्रॉप चित्रकला असो, आणि आज आपण कवितेच्या वाचनाचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे, निश्चितच आनंदाचा आहे. मी बालमित्रांना सांगतो की या धावपळीच्या जगामध्ये आपण आपलं बालपण हरवत चाललेलो आहोत. अभ्यास अभ्यास खूप अभ्यास आहे आपणाला, आपला टाइम टेबल टाईट आहे. कॉलेज कॉलेज झाले की शाळा, शाळा शाळा झाली की ट्युशन, ट्युशन झाले की घरचा अभ्यास, पुन्हा दुसऱ्या दिवशी शाळा, यामध्ये आपली पळापळी होते. खेळायला सुद्धा फारसा वेळ मिळत नाही. तर मला आज बालदिनी एवढंच सांगा वाटतं की आपण अभ्यास तर करावाच लागेल, अभ्यास तर करताच आपण, पण त्याच्यासोबत काहीतरी वाचलं पाहिजे, गोष्टीची पुस्तकं वाचली पाहिजेत. संगीत कुणाला ऐकायची सवय असेल तर संगीत ऐकलं पाहिजे. जे एखादी चांगले खेळाडू असतील तर त्यांनी खेळलं पाहिजे. हे सगळं आपण केलं पाहिजे जेणेकरून आपला व्यक्तिमत्व विकास होईल. आणि मी रोडगे मॅडमचं अभिनंदन करतो की कवितेसारख्या अवघड विषयामध्ये या लेकरांना तुम्ही <laughs> कविता लिहायला भाग पाडलं.
तुमच्या शाळेच्या पुस्तकामध्ये कविता आहेत, आहेत का नाही? आहेत का? तुम्ही त्या कविता वाचता, त्या कोणीतरी लिहिलेल्या असतात. मग तो कवी कविता कशी लिहितो? तुम्ही पण इथं आता मी छान ती पुस्तकं तुमची मॅडमने दिलेली कवितांची वाचली सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांनी, आणि छान कविता लिहिल्या. त्यामध्ये नेहा गायकवाड यांनी पर्यावरणावरती कविता लिहिलेली आहे, श्रेया पवार यांनी आईवरती कविता लिहिलेली आहे, अनुश्री दुब्बेवार यांनी सुद्धा कविता छान लिहिलेली आहे, आणि बाप नावाची कविता ऋतुजा लोदगे. ह्या सर्व कविता आपण तुम्ही स्वतः लिहिलात ना? ह्या कविता त्यावर इथं दिलेल्या कविता स्वतः लिहिलात ना? लिहिलात का नाही? तर निश्चितच हे चांगलं. तर एक कविता लिहिण्यासाठी आपल्याला खूप वाचन करावं लागतं. तर वाचन करताना फार गंभीर असं वाचायचं नाही, छान हलकी फुलकी गोष्टीची पुस्तके, पूर्वी अकबर बिरबल राहायचं, अशा वेगवेगळ्या कथा राहायच्या, त्या आपण वाचायच्या आणि त्याच्यातनं माणसाचा ज्ञानाचा विकास व्हायचा. म्हणून प्रत्येकाने पुस्तकं वाचली पाहिजेत, अभ्यासाव्यतिरिक्त पुस्तकं वाचली पाहिजेत. अभ्यास करताना मन लावून अभ्यास करताना तेवढा वेळ मन लावून अभ्यास करायचा, इतर गोष्टी करताना मग इतर गोष्टी करायच्या. आणि ह्या सगळ्या कॉम्प्युटरच्या ए आयच्या जमान्यामध्ये आपण आपलं बालपण विसरत चाललेलो आहोत. त्याच्याकरता हसलं पाहिजे, खेळलं पाहिजे, घरी सुद्धा आपण उड्या मारल्या पाहिजेत, आईवडिलासोबत आनंदानं, प्रेमानं, भावासोबत, मित्रासोबत राहिलं पाहिजे, असं मी या दिवशी तुम्हाला सांगतो. इथं आम्ही काही जास्त बोलावं असं अपेक्षित नाही, कारण तुमच्या कविता ऐकायच्या आहेत. लहानपण कसं असतं मित्रांनो, मी बालमित्रांनो तुम्हाला सांगतो, माझ्या लहानपणाची एक गोष्ट सांगतो मी. मी जेव्हा तुमच्या एवढा तिसरी किंवा चौथीला असेल बहुतेक, तर चापोलीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मी शिकायला जात होतो. शाळेत गेल्यानंतर इंटरव्हल व्हायचा. इकडे लक्ष देऊ लागलं, गोष्ट ऐकू लागलात का? तर शाळेत झाल्यानंतर इंटरव्हल झाल्यानंतर मग आपण खेळतो इकडे तिकडे. आता पूर्वी काही शाळा अशा कंपाऊंड वगैरे नव्हत्या, बाजूला झाडं असायची, झुडपं असायची. तर त्या ठिकाणी एक एक झाड होतं छोटंसं, आणि त्याच्यावर छोटे छोटे असे एवढे किडे, भुंगे माहीत आहेत का तुम्हाला, ते उडतात बघा. तर मी इंटरव्हलमध्ये काय केलो, त्या ठिकाणी गेलो आणि छान ते दोन भुंगे धरले, दोन तीन भुंगे धरले आणि त्यांना पकडत होतो. तेवढ्यात घंटी वाजली, शाळा भरली. आता वर्गात तर जावं लागतंय, भुंगेही सोडू वाटना गेलं. मी काय केले, ते दोन भुंगे घेऊन इथं खिशात ठेवले, दोन भुंगे घेतले, खिशात ठेवले आणि वर्गात जाऊन बसलो. सर शिकवू लागले. आणि ते भुंग्यांना काय माहिती, बिचारे हळूहळू हळू चलत आले तरी माझ्या इथं बसलेत. सर हसू लागले, सगळा वर्ग हसू लागला. मला कळणार का, कारण इथं कोण लक्ष देतं, मी समोर बघू लागले, मला कळणार का हसू लागले.
तर ते भुंगे माझ्या खिशावरती वर खिशातून निघून इथं चढून आले होते आणि सगळा वर्ग हसत होता. आजही मला माझ्या त्या गोष्टीचं आठवण झाली की स्वतःचं हसू येतं. तर असं हे निखळ बालपण असतं. आपण निखळ बालपण लहान लेकरा आपल्या मित्रासोबत खेळतो, त्याला बुक्क्या घालतो, आनंदानं हे करतो. जास्ती मारू नका बुक्क्या घालतो म्हणजे, पण थोडे भांडणं वाद, हसलं पाहिजे, रडलं पाहिजे, खेळलं पाहिजे. हे निखळ बालपण आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. तर या बालदिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. इथं फार काही बोलावं असं ना, माझी एक शाळेचीच एक छोटीशी कविता आहे, तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. ही सुद्धा माझ्या शालेय जीवनाशीच निगडीत कविता आहे. आमचं गाव एक छोटं खेडेगाव होतं आणि गावाकडे गेली की तिथली शाळा सगळं पाहिल्यानंतर मी गावाकडची शाळा नावाची कविता एक लिहिली होती, ती मी आपल्या पुढे ठेवतो. आता तुमच्या शहरात शाळा झाल्या, शहरात तुम्हाला दप्तरं झाली, ड्रेस झाला, न्यायला आणायला गाडी झाली, जेवायला डब्बा सोबत घेऊन येता डब्बा झाला, ह्या सगळ्या सोयी सुविधा झाल्या. पण त्या काळी असं नव्हतं. ग्रामीण भागातली लेक लेकरं, शेतकऱ्याची लेकरं होती आणि अतिशय कष्टातून ती शाळा शिकायची. तर नेमकं मी माझ्या त्या गावाकडच्या शाळा, या शाळेचं वर्णन या कवितेतून केलेलं आहे. थोडं लक्ष द्या शब्दाकडं. चिखलाच्या दगडाच्या शाळेच्या वाटा, चिखलाच्या दगडाच्या शाळेच्या वाटा, कधी मोडलेला पायात काटा. चिखलाच्या दगडाच्या कशा शाळा असायच्या त्यावेळेस चलत जावं लागायचं, चिखल असायचा, दगड असायची शाळा, गावात शाळा नसायची त्यावेळेस, कुठेतरी दूर जावं लागायचं. तर चिखलाच्या दगडाच्या शाळेच्या वाटा, कधी मोडलेला पायात काटा, कधी दप्तराचा बंद गेलेला, कधी नदीला पूर आलेला, कधी दप्तराचा बंद गेलेला, कधी नदीला पूर आलेला. शाळा दूर दूर डोंगरावर, शाळा दूर दूर डोंगरावर, मध्येच आडवे जुंधळ्याचे वावर. शाळेला जाताना झाडं झुडपं शेत असायचे. आमच्यासोबतची काही मुलं काय करायची माहिती आहे का? दप्तर डब्बा करून घेऊन घरी निघायची, पण शाळेपर्यंत जायचीच नाहीत. मलीकडे अलीकडेच त्या शेतात लपून बसून शाळा बुडवायची. तर तशी ही परिस्थिती होती. शाळा दूर दूर डोंगरावर, मध्येच आडवे जुंधळ्याचे वावर, आठवड्यात दोन दिवस शाळेला फाटा, चिखलाच्या दगडाच्या शाळेच्या वाटा, चिखलाच्या दगडाच्या शाळेच्या वाटा. इंग्रजीच्या बाराखड्याचा डोक्यात घोळ, इंग्रजीच्या बाराखडीचा डोक्यात घोळ, गणिताच्या आकड्याचा लागेना मेळ. इंग्रजीच्या बाराखडीचा डोक्यात घोळ, गणिताच्या आकड्याचा लागेना मेळ. फुटेना फुद फुटेना फुगा गॅलिलिओच्या शोधाचा, फुटेना फुगा गॅलिलिओच्या शोधाचा, होईना बोध बोध न्यूटनच्या बोधाचा, फुटेना फुगा गॅलिलिओच्या शोधाचा, होईना बोध न्यूटनच्या शोधाचा, ध्यान घंटीकड सरकना काटा, ध्यान घंटीकड सरकना काटा, चिखलाच्या दगडाच्या शाळेच्या वाटा. कधी कधी धाडे बाप जनावराला. खेड्यामधल्या विद्यार्थ्यांना काय करावं लागतंय सुट्टीच्या दिवशी? काय करावं लागतंय? शेतातले जनावरही राखावं लागतंय, शेतातलं कामही करावं लागतंय. कधी कधी धाडे बाप जनावराला, कधी कधी सात गुरुजीची त्याला, कधी कधी धाडे बाप जनावराला, कधी कधी सात गुरुजीची त्या त्याला. मग उफाळे बापाचा राग. पुन्हा कळायचं वडिलाला की पोरगा आठ दिवस शाळेलाच गेलं नाही, हे दप्तर घेऊन जाते कुठं कुठं फिरून येते. मग वडील काय करायचे? काय करायचे? रागवायचे. मग उफाळे बापाचा राग, सापडे जागा आईच्या पदरामाग, सापडे जागा आईच्या पदरामाग, सापडे जागा आईच्या पदरामाग. तर मित्रांनो, अशी आमची शाळा होती. तुमची खूप सुंदर शाळा आहे, छान हसरे लेकरं आहेत, टवटवीत लेकरं आहेत, खूप छान वाचतात. तर आजच्या या बालक दिनानिमित्त आपणाला मी शुभेच्छा देतो. आणि कणभर लिहिण्यासाठी मनभर वाचावं लागतंय. तुम्ही लिहिताना अनेक पुस्तकं वाचा, छान छान गोष्टीची पुस्तक पुस्तकं वाचा, अभ्यासाची पुस्तकं वाचा. आणि या दिनानिमित्त आपणाला शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.